अपेक्षा सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी इकडे आता चहा ठेवला आहे आणि मम्मीच्या चालू आहे कस्टमर आयब्रो हेअर कट आणि ते. मी ना हेअर कट केले आता आणि चहा ठेवायला आली होती. तर ना आता मम्मी कस्टमर करते आणि आम्हाला ना आत्याच्या इथं जायचं आहे. तर आज तर तिकडं तयारी करायची थोडीफार, त्याच्यामुळं आत्याने बोलवले तर आम्हाला जायचं आहे आता. आणि माझी मेहंदी एवढी रंगली आहे. तर कस्टमर झाले का मी माझं आवरल, मम्मी पण आवरल तिचं, मग आत्याचा मुलगा घ्यायला येईन, मग आम्ही जाऊ तिकडं. इकडे ना आता मी आणि मम्मी ना स्ट्रेटनिंग करत होते. तर मोना आहे माझी फ्रेंड, तर तिच्या भावाचं लग्न आहे, त्याच्यामुळे ना तिला स्ट्रेटनिंग आणि ते करायचं होतं. तर मी ना स्ट्रेटनिंग करत होते आणि आम्हाला आवरायचं पण होतं, आत्याच्या इथं जायचं होतं त्याच्यामुळे. तर एवढं झाल्यावरती आम्ही आमचं आवरणार होतो. माझं आहे ना आता आवरलं आहे आणि आता जायचंच आहे आम्हाला पण थोडासा टाईम आहे. तर मी ना आता पोहे करते एकदम, मला लय भूक लागली आहे, मम्मीला पण लागली भूक. दहा वाजून गेले म्हणजे अकरा वाजत आले आता त्याच्यामुळं. तर आता ना मम्मी आणि मी पोहे खातो मस्त. मी आता पोहे बनवते एकदा. आपल्या दोघींसाठी जास्त होतील का गं? नाही ना,
नाही होणार, काढून ठेवता येईन झाले जास्त तर.
मला सांडशी लागत होती.
कुठे सांडशी?
मी इकडं आता साड्यांना पिको करून ठेवत होते, कारण आहे ना वेळ होता जायला, काम म्हणजे जायचं होतं आम्हाला, पण घ्यायला यायला आहे ना कोणीच नव्हतं. तर तोपर्यंत आहे ना माझ्या साड्यांचे पिको झाले आणि मम्मीला आहे ना ब्लाऊज शिवायचं होतं, मम्मी ब्लाऊज शिवत होते. आणि आम्हाला पॅकिंग करायसाठी जायचं होतं आत्याच्या इथं, परत आत्याला आहे ना हेअर कलर आणि ते करून द्यायचं होतं. मम्मी बसली आता फायनली ब्लाऊज शिवायला. बारा वाजले आता, स्वयंपाक नाही आमचा.
हा ना, किती पाहिजे ना, किती ब्लाऊज शिवून झाले आहेत, माझं किती काम झालं असतं आज.
हा ना, काकीन ते कधी येते काय माहिती आता. आम्हाला अजून घ्यायला नाही आलं. आमची स्कूटी बंद आहे, नाही तर स्कूटी चालू असते ना तर मी आणि मम्मीच गेले असते मग, आहे ना मम्मी. स्कूटी बंद असल्यामुळे आमचे काही किती कामं होते नाही दादू नसल्यावरती, आणि दादू असता तर तोच घेऊन गेला असता आम्हाला. आता मम्मी ब्लाऊज शिवून शिवून घेईन तोपर्यंत काकीन ते पण यायला बसले इकडे दुपारपर्यंत, एक दीड वाजेपर्यंत निघाले का नाही काय माहिती, दादूला विचारावं लागेल फोन करून. निघाले आता असते ना आता. आता मम्मी ब्लाऊज शिवल ना, म्हणते पाया पडू का? पड ना बाई, पड ना बाई.
काय पडू? हा.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी शुभेच्छा.
ए, कोण आहे बाबा पूनम ते काय?
पूनमचा फोन आहे.
पिशवी नाही मला.
ए ऐक ना, कशी नाही मी सांगते ना तुला, हे बघ.
आम्हाला जायचं आता.
मला दुसरी द्या.
दुसरी देऊ तुला, थांब. कॅरी बॅग देऊ.
हा.
हा, ही बाई कॅरी बॅग.
पूनमची मज्जा आहे बाई घरी.
नुसतं झोपा घेते घरी.
हा, लय लय झोपा घेत नाही.
काय करते सांग मग दिवसभर? रील्स पाहत नाही का तू? हा, मग मग याला मज्जा नाही.
ती पाहती आम्हाला टाकी ती.
आता चाललो आम्ही आत्याच्या घरी. कंप्लीट किती वाजले पूनम?
हा ना, लय कामाचा खोळंबा झाला आज माहिती का?
थांब, कंप्लीट किती वाजले माहिती का?
सगळं
सकाळ एक अठरा.
नियोजन सगळं बिघडलं आज माझं.
तुला येऊन एक तास होऊन गेला, बाराला येईल तू. त्याच तशा गप्पा चालू आहे आमच्या. सापडली गोणी
अजून थांबला असतो.
एकदम भारी क्वालिटीची पिशवी दिली, ती तुटणार पण नाही.
गोणी ती पिशवी, ती पिशवी याच्यात,
मी तीच नेते.
आय ती याच्यात टाक पुन्हा.
कोणचे?
ती याच्यात टाक.
माला मालाची पिशवी पुन्हा फेशियल किटची.
वॅक्सचे डब्बे न ते बसते त्याच्यात तेवढे.
मग Facial kit.
इकडे ना आता मी ना आत्याला हेअर कलर करून देत होते. तर आत्याचे केस खूप वाईट झाले होते आणि मेहंदीमुळे थोडेसे खराब झाले होते. आणि जे आत्याचे ब्लाऊज आणि ते शिवलेले होते ते पण घेऊन आलो होतो आम्ही येताना. आणि जवळच आत्याचं घर, त्याच्यामुळे ना आम्ही आलो होतो मग आत्याकडे. वाजले आणि मी ना आत्याच्या घरून परत आले, कारण मेकअपसाठी ना कस्टमर येते, तर मी त्यांचा मेकअप करून देणार आहे आणि परत जाणार आहे आत्याची इकडं. आता बघू कधी म्हणजे येतेच मेकअपसाठी ते. तर मी ना मेकअप प्रॉडक्ट वगैरे थोडंसं वरती काढून ठेवते. सायडरच मेकअप आहे, सिम्पलच मेकअप करायचं. तर मी ना आता प्रॉडक्ट आणि ते वरती काढून ठेवते एकदा. आणि मला आहे ना इतक्या साऱ्या कमेंट येते की एंगेजमेंट कोणाची आहे, तर रिप्लाय नाही देत तू, असं तसं म्हणजे कमेंट करताय. तर आहे ना आता मी व्हिडिओमध्ये पण सांगितले तुम्हाला सतरा तारखेला करायचं आहे की ना कोणा एंगेजमेंट आहे. तर आहे ना आता उद्या एंगेजमेंट आहे, तर तीच तयारी चालू आहे आमची. आता आहे ना कस्टमरचा मेकअप पण झाला आहे. आता चार वाजले, तर दादून ते पण इथून ते केलवडला आलेले होते पुण्यावरनं. तर आहे ना आता ते इकडे येते, मी डायरेक्ट त्यांना इकडे घरी बोलवले, कारण मग मी त्यांच्यासोबतच आहे ना आता आत्याच्या घरी जाईन. मम्मी पण तिथंच थांबलेली आहे, तर येतीलच आता दादून ते पण. इकडे ना आता अंकल आणि ते आले होते घरी, तर मी अंकल आणि त्यांच्यासोबतच जाणार होते, दादू पण होता सोबत. तर मग आता आहे ना आत्याची तर म्हणजे नवरदेवाच्या घरी, तर आहे ना आज पॅकिंग आणि ते करायचं होतं. मी ना काकीच्या आयब्रो करून दिल्या. मग आम्ही बाकीची तयारी करणार होतो आत्याची इथं गेल्यावरती. शाना पाठीमागं जाऊन बस. चला को
पदर छोटा झाला आता.
ते हे झालं ना, हां थोडंसं पीस पीस कर. चल मी काढते, मी काढते, तू चल बाहेर. हां, मी इकडे आता मेहंदी काढत होते. म्हणजे मला मेहंदी नाही काढता येत, पण तिला सिम्पल काढायची होती, त्याच्यामुळे मी सिम्पल मेहंदी काढून देते. मला पहिल्यापासून म्हणजे मेहंदी येत नाही, म्हणजे एकदम नॉर्मल येते आपली, जशी साधी रेग्युलर असते ना तशीच काढायची होती, त्याच्यामुळे मी काढून दिली मेहंदी तिला. इकडं चालू आहे पोळ्या, काकीन मम्मी चपात्या बनवते.
हा बाई, आम्ही इकडे बसलो पोळ्या करायला आम्हाला.
After long time.
असं टाकायचं मध्ये हा.
तिकडे जेवायला बसले अंकल आणि ते.
हा का?
हम्म. हा अंकल.
हा, तिला भूक लागली असेल.
दादू पण बस.
दादू पण बसला ना.
हा.
हम्म. काय बाई गळत किती छान आहे. आपण आज चुलीला घर करू बरं का.
हा, किती भारी इथं.
मला करायचं बाई प्रियंका, चुलीला घर असं किती छान आहे पाहिजे. करणारच मी कधीतरी.
मी इकडं दीदीचा ब्लाऊज.
त्या आत्या आल्या असते ना आपल्या बरोबर एका आरुळीमध्ये कुत्र.
आम्ही ना इकडं दीदीचा आणि हे कपडे घ्यायला आलो होतो, ब्लाऊज आणि ते शिवलेले. आणि हे पाहिलं का आमचे पाय काय झाले अख्खे चिखलामध्ये. इकडे दादाला बोलून घेतलं, कुत्रं आलं होतं आमच्या मागं. हे थांब बाई, ते कुत्रं पाय, पाऊस चालू आहे.
गेलं ते.
नाही नाही, ते इथंच लपेल असणार आहे.
नाही ना, हाणलं मी गेलो.
मला या चपलांनी चालतं सुद्धा ये नाही. बघ कसं झालं माझं पाय.
चपला काढून चाल. अगे बघ, या पाण्यात दुई द्या.
चल तू पुढं. ये.
ठीक आहे.
ए नका, घरी गेलो धू आपण.
ते बघ काय लटकले पायात.
आई, मला चालतं सुद्धा आहे ना एवढं डे आई दादाला बावळट आहे. एवढं डेंजर चिखलाने पाय भरले ना, पायच उचला ना मग असं वरती. इथून लय रिस्क आहे का जाणं बरं का. इकडं आत्याचं नवीन बंगला, इकडं हा जुना बंगला, इकडं दुसऱ्या आत्याचा बंगला.
इथूनच जाऊ आपण बरं.
दिदे दी थांब ना ग, मला भी वाटत ते खूप.
तिथे चाल पटकन. त्या.